नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमच्या आवडत्या चॅनलवर, जिथे आपण आरोग्य, सौंदर्य आणि नैसर्गिक उपायांवर सखोल माहिती घेतो. आज आपण बोलणार आहोत अशा एका समस्येवर जी आजकाल अगदी लहान वयामध्ये सुद्धा अनेकांना भेडसावत आहे आणि ती म्हणजे अकाली पांढरे केस. पूर्वी वाढत्या वयानुसार केस पांढरे होणं हे साहजिक मानलं जायचं, पण आता 20 ते 25 वयामध्येच पांढऱ्या केसांचं प्रमाण वाढत चाललं आहे आणि विशेष म्हणजे पुरुषांइतक्याच प्रमाणात स्त्रियांना सुद्धा ही समस्या भेडसावत आहे. त्यामुळे आज मी तुम्हाला सांगणार आहे 10 असे घरगुती उपाय जे तुम्ही सातत्याने केल्यास 7 ते 15 दिवसांमध्ये तुम्हाला याचा फरक जाणवेल. तेही केमिकलयुक्त आणि अगदी घरच्या घरी सहज करता येतील असे उपाय. चला तर मग सुरुवात करूया. नंबर 1 आहे आवळा हेअर पॅक. यामुळे केस काळे, मजबूत आणि निरोगी राहतात. सर्वात पहिले आणि सर्वात प्रभावी उपाय म्हणजे आवळा. आवळा म्हणजे केसांसाठी अमृतच मानला जातो. आवळ्याचा रस किंवा आवळ्याची पावडर ही तुम्ही खोबरेल तेल, बदाम तेल किंवा तीळ या कुठल्याही नैसर्गिक तेलामध्ये मिसळून केसांना लावू शकता. 4 तास ठेवा आणि सौम्य एका शॅम्पूने ते धुवून टाका. आठवड्यामधून 2 वेळा हा पॅक तुम्ही लावला, तुमचे पांढरे केस हळूहळू काळे होऊ लागतात. नंबर 2 आहे खोबरेल तेल आणि लिंबू. हे केसांचं नैसर्गिक पोषण राखण्यास मदत करते. 2 भाग खोबरेल तेलामध्ये 1 भाग लिंबाचा रस मिसळा. या मिश्रणाने तुमचे केस आणि टाळूवर हलक्या हाताने मसाज करा. हे मिश्रण फक्त केस काळे करण्यासाठीच नाही तर डॅन्ड्रफ, केस गळती आणि केसांना फाटे फुटणे यावर सुद्धा उपयोगी आहे. नंबर 3 आहे कढीपत्ता, आवळा आणि ब्राह्मी पावडर. या त्रिकुटाचा जबरदस्त असा परिणाम मिळतो. 2 चमचे आवळा पावडर, 2 चमचे ब्राह्मी पावडर आणि बारीक वाटलेला कढीपत्ता यामध्ये पाणी घालून एक पेस्ट बनवा आणि ती केसांवर लावा. 1 तास ही पेस्ट अशीच ठेवून द्या. त्यानंतर ती एका सौम्य शॅम्पूने धुवून टाका. हे मिश्रण केस काळे करण्यास, वाढण्यास आणि मजबूत करण्यास फार उपयोगी आहे. नंबर 4 आहे ब्लॅक टी. हा आजीचा उपाय आजही अफलातून ठरतो. ब्लॅक टीमध्ये असणारे टॅनिन्स हे केसांना नैसर्गिकरित्या रंग देतात. 1 कप ब्लॅक टी बनवून तो थंड करून केसांवरती लावा. अर्धा तास ठेवा आणि नंतर सौम्य शॅम्पूने धुवून टाका. तुम्ही हे पाणी मेहंदीसोबत सुद्धा मिसळू शकता, त्याचा रंग अधिक गडद होतो. नंबर 5 आहे जास्वंदीचं फूल. हे सौंदर्य आणि मजबूती हे दोन्ही एकत्र तुम्हाला देईल. रात्री पाण्यामध्ये भिजवून ठेवलेली जास्वंदीची फुलं सकाळी त्या पाण्यामध्ये मिक्स करून केसांना लावावीत. जास्वंद केसांची वाढ वाढवतो, केसांचा रंग गडद करतो आणि टाळूचे आरोग्य सुधारते.
नंबर 6 आहे कांद्याचा रस. याचा थोडासा वास येईल, पण याचा परिणाम हा फार जबरदस्त आहे. कांद्याचा रस तुम्ही थेट केसांना किंवा नारळाच्या तेलामध्ये मिसळून वापरू शकता. कांद्यामध्ये असणारे सल्फर हे केसांचे रंगद्रव्य टिकवतो आणि केस काळे ठेवण्यास मदत करतो. लिंबाचा रस यामध्ये घातल्यास याचा वास थोडासा कमी होईल, पण याचा फायदा नक्कीच तुम्हाला होईल. नंबर 7 आहे बदाम तेल आणि लिंबू आणि त्याचबरोबर व्हिटॅमिन ई. हे नैसर्गिक चमक देण्यास मदत करेल. बदाम तेलामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन ई असते. यामध्ये 1 चमचा लिंबाचा रस मिसळा आणि तो केसांना लावा. हे मिश्रण केस काळे करण्यासोबतच कोरडेपणा कमी करतं आणि केस चमकदार बनवते. नंबर 8 आहे मेहंदी, कॉफी आणि तेल. हे नैसर्गिक रंगद्रव्यासाठी हा उपाय फार फायदेशीर आहे. मेहंदी हे नैसर्गिक कंडिशनर आहे. उकळत्या पाण्यामध्ये 1 चमचा कॉफी घालून ते थंड होऊ द्या. त्यामध्ये मेहंदी मिसळा आणि 1 चमचा तेल, जे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणतंही तेल घालू शकता. ही पेस्ट केसांना लावा, ती 2 तास ठेवा. हे जे रंग आहेत ते नैसर्गिक असतात आणि यामुळे केस कायमस्वरूपी गडद दिसतात. या सगळ्या उपायांमध्ये एक गोष्ट समान आहे, ती म्हणजे सातत्य. तुम्ही एक दिवसामध्ये बदल बघणार नाही, हे बदल तुम्हाला जाणवणार सुद्धा नाहीत. पण जर तुम्ही हे उपाय नियमितपणे 7 ते 15 दिवस केले तर नक्कीच तुम्हाला हा फरक जाणवेल. पांढऱ्या केसांवरचा उपचार ही फक्त बाह्य प्रक्रिया नाहीये, तर यासाठी तुम्हाला आहार, झोप आणि तणाव हे घटक सुद्धा महत्त्वाचे आहेत. याकडे सुद्धा तुम्हाला लक्ष द्यायला पाहिजे. तर मंडळी, तुम्हाला हे उपाय कसे वाटले? तुम्ही यापैकी कोणता उपाय आधी करून पाहिला आहे किंवा अजून काही तुमचे खास घरगुती उपाय असतील तर कमेंटमध्ये नक्की लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना, त्याचबरोबर ज्यांना केस पांढरे होण्याचा त्रास आहे त्यांच्याबरोबर नक्की शेअर करा. तर तुम्हाला अशीच पारंपरिक आणि नैसर्गिक माहिती जर हवी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, कारण आपण असेच वेगवेगळे आणि माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन येत आहोत. तोपर्यंत निसर्गाशी नातं ठेवा आणि आरोग्यदायी जीवन जगा. भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.